नमस्कार, Agri smita kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मसाला, वर्षभरात जो साठवला जाणारा मसाला त्याचा प्रमाणासकट व मिरचीची क्वालिटी कशी घ्यावी, किती घ्यावी व कोणती घ्यावी ह्याच्या माहितीसह तुम्हाला कशा प्रकारे डब्यात भरावे, त्याच्यामध्ये काय काय मिक्स करावे सर्व काही आणि कशा प्रकारे मोडावी आणि कशी वाळत टाकावी सर्व एका माहितीसकट या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सर्व सांगितले आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मैत्रिणीपर्यंत, जेणेकरून त्यांनाही मसाला बनवणं सहज सोपं जाईल, कारण अगदी सोपं आहे बनवायचं कसं ते आणि घरच्या घरी. पहा, इकडे मी ह्या काश्मीरी ज्या मिरच्या आणल्या होत्या सातशे रुपये किलोशी, त्या वेगळ्या मी हा वाळत टाकलेल्या आहेत, कारण त्या जाड साळीच्या असल्यामुळे पहा ते थोड्या नरमसुद्धा आहेत आणि जाड साळीच्या असल्यामुळे त्याला वाळायलासुद्धा वेळ लागतो. त्यामुळे आपण एकत्र मिरच्या कधीच वाळत टाकू नये. काय होतं मग त्याने एकत्र झाल्यावर त्यासुद्धा मिरच्या व्यवस्थित वाळू शकत नाही आणि ह्यासुद्धा नाही, त्यामुळे ह्यांना जास्त वेळ लागतो वाळायला. आणि तुम्हाला इथे बघा, ही ओरिजिनल शंकेश्वरी मिरची आहे, ही सातशे रुपये किलोशी मी आणली. ती मिरची ते सांगत होते जे दुकानदार आहेत त्यांनी सांगितलं की ॲसिड शंकेश्वरीचं जे ओरिजिनल शंकेश्वरी सांगितली त्याच्यामध्ये शंकेश्वरीचा फरक काय सांगा फक्त.
संकेश्वरी फरक म्हणजे तो आपल्याला खाण्यामध्ये मसाला खाण्यामध्ये जो मसाला असतो त्याला टेस्ट येते आणि नॉर्मल जे ॲसिडिटी वगैरे त्रास असतो त्यासाठी चांगल्या प्रकारे उपयोगी करतो
शंकेश्वरी मिरची आणि आपण ओरिजिनल शंकेश्वरी.
ओरिजिनल संकेश्वरी. आणि काश्मीरी मिरची ही तिखट नसते, लाल रंग असतो आणि एकदम मसाल्याला कलर चांगला येतो.
ॲसिडिटी ज्यांना जास्त होते ते लोक ह्या मिरचीचा मसाला करतात आणि डायबिटीससाठी सुद्धा ही मिरची खूप चांगली असते आणि ह्या मिरचीने मसाल्याला चव खूप अप्रतिम येते. त्यामुळे ह्या मिरच्या मी दीड किलो आणलेल्या आहे. शंकेश्वरी मिरची ही मला साडेसहाशेने दिली. आणि इथे आहे लवंगी मिरची, इथे मी दोन किलो ही लवंगी मिरची घेतलेली आहे. ही अडीचशे रुपये किलो, ही खूपच तिखट असते. पण ह्या मी मिरच्या बघा कशा वेगळ्या वेगळ्या वाळत टाकलेल्या आहेत. आणि इकडे मी धणे घेतले दीड किलो, आठ किलोला दीड किलो. हा गरम मसाला सगळा घेतलाय अर्धा किलो आणि इथे अर्धा किलो हळद. देठे मोडताना बघा अशा पद्धतीने आपण देठ मोडायचे असतात. दाखवू ये मावशी नाही. इथे पहा, आता तीन दिवस वाळून झालेले आहेत आणि आज जाणार आहे दळायला मी. तर दळायच्या अगोदर आता आपण ह्या मिरच्यांची देठे जे असतात, अशी देठं असतात ती अशा पद्धतीने मोडून घ्यायची आहेत. पूर्ण अशी मोडून घ्यायची नसतात. आता एखाद दुसरं निघतं, पण अशा पद्धतीचे न मोडता तुम्ही अशा पद्धतीने मोडा, कारण की ह्या ज्या देठामध्ये असतो त्याच्यामध्ये तिखटपणा पण असतो आणि चवसुद्धा देठामध्ये जास्त करून असते. त्यामुळे आम्ही मोडताना अशा पद्धतीनेच मोडतात. आता इथे तुम्हाला पाहायला मिळतंय, इथे ह्या ज्या काश्मीर मिरच्या आहेत त्या मोडून झालेल्या आहेत. आता या मिर हळद जी आहे आणलेली मी अर्धा किलो, ती अशा प्रकारे आपण फोडून घेत आहोत.
हे बघा, इतके तुकडे जरी झाले तरी चालतील, बारीक करायची गरज नाही. अशाच प्रकारे सगळेच आपण हे हळदीचे तुकडे तोडून घेणार आहोत. आता हा आपले मिरची वगैरे मोडून झालेली आहे, हळद फोडून घेते आणि आता दळायला जाणार आहे. मिरची पूर्ण भरून घेणार आहोत आपण आता मिरची. आपण अशा पद्धतीने हे हळद सगळी फोडून घेतलेली आहे, गरम मसाल्यातच टाकले. आता मिरच्या आपल्या सगळ्या मोडून वगैरे झालेल्या आहेत. आपण आता पिशवीमध्ये भरून घेऊया आणि दळायला जाते मी. म्हणजे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारेच उन्हामध्ये छानपैकी तीन ऊन देऊन कडक मिरची, आता तुम्हाला इथे करकरीत असा आवाज येताना सुद्धा दिसत असेल मिरचीचं, इतकी छान वाळलेली आहे. नरम मिरचीचं रंग बद म्हणजे जर का आपण मसाला केला तर काही दिवसातच रंग त्याचा चेंज होऊन फिक्का पडतो. त्यामुळे मिरची नक्की अशी गरम कडक करूनच न्यायची आहे. काही लोक भाजून सुद्धा घेतात, पण आम्ही उन्हामध्येच वाळून घेते, म्हणजे ती इतकी कडक होते की भाजायची गरजच नसते. इथे सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. इथे बी जो सांडलेला आहे त्याच्यामध्ये काही पानं वगैरे असतात मिरचीची, हे तुम्हाला इथे दिसत आहे पहा. इकडे अशी थोडीशी पानांची धूळ वगैरे दिसते, ते आता आणि किंवा वाळत टाकताना थोडा कचरा वगैरे गेलेला जर असेल तर त्यामुळे हा बी आता व्यवस्थित पाकडून मग भरायचा आहे. आता ही मावशी आहे जी आता पूर्ण मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आपण सगळ्या, आणि आता मावशी पाकडून पण घेणार आहे बी. बी कसं पाकडायचं आहे ते सुद्धा पहा. धणे पण चांगले कडक झाले. भात वगैरे लागला तर सांगा, भात वगैरे लागला
ते बघा राहिल्या थोड्या थोड्या पण त्या
असू दे, तेवढ्या राहायच्याच एकदम काही ते यायला व्हायचं ना.
कुरल्या त्या.
अशा प्रकारे बी साफ करून आपण टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे आता आपल्या ह्याच्यामध्ये काहीच फुकट गेलेलं नाहीये. अगदी ह्या मिरची इतकी व्यवस्थित घेतल्यामुळे, एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित क्वालिटीची घेतल्यामुळे त्याच्यात अगदी कचराही नव्हता, त्यामुळे काहीच त्याच्यातनं निघालेलं नाहीये. ही मिरची एवढी छानपैकी आता ही दळायला नेत आहे. पुढे कसं दळलं जातं, बारीक किती दळायचं, त्यात काय काय टाकायचं ते नक्की पहा.
ही तुम्हाला इथे दिसत आहे ती राई पावडर आहे. मी ही दोनशे ग्रॅम राई पावडर घेतलेली आहे. नऊ किलो वजनाला, नऊ दहा किलोला सुद्धा तुम्हाला पूर चालेल. हां, सगळी तो पण टाकायला लागेल मावशी. असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, सगळं मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे आपण हिंग घेतलेले आहे, हे आपण चार चमचे ह्यामध्ये टाकणार, म्हणजे एकूण जवळजवळ सहा ते सात चमचे आपण ह्यामध्ये हिंग टाकणार आहोत. आता इथे तुम्हाला पाहायला मिळते, हे बघा इथे मी हिंगाचे असे चार चमचे टाकून घेतलेले आहेत, आणखीन दोन तीन टाकून घेणार आहे. म्हणजे सहा एक टाकले ना, म्हणजे पूर्ण दहा किलो मसाल्याला सहा सात हिंगाचे चमचे बास होतात. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेणार आहोत. तो तिकडे बाजूला ठेवलेला मसाला, त्यामुळे तोही याच्यामध्ये टाकून आता ती राहिलेली जी राई पावडर आणि थोडं हिंग टाकणार आहोत. एकदम राई पावडर टाकायची नाही, जेणेकरून काय होतं मसाला मिक्स करता येत नाही. मग अगोदर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग परत आपण त्याच्यामध्ये अजून म्हणजे मसाला बाजूला काढून ठेवलेला तोही मिक्स करून घ्यायचा, कारण एकदम मी पूर्ण मसाल्याला आपल्याला ते सगळं राई पावडर आणि हिंग लागलं पाहिजे. आणि वर्षभर असं छानपैकी मस्तपैकी असं राहतं, काहीच खराब होत नाही अगदीच, कारण मी वर्षानुवर्ष अशाच प्रकारे मसाले बनवून ठेवते. आणि हा मसाला आमच्या आगरी स्पेशल म्हणून मसाला आहे. अशा पद्धतीने आगरी स्पेशल मसाला बनवला जातो. तुम्ही जर योग्य प्रमाण घेतलं तर तुमचा मसाल्याचा रंग, क्वालिटी, मिरचीची चांगली क्वालिटी घेतली, योग्य प्रमाण घेतलं तर मसाल्याचा रंग, चव आणि तिखटपणा व्यवस्थित असं छानपैकी होतो आणि टिकायला सुद्धा एकदम व्यवस्थित राहतो. आता जी राहिलेली आपली राई पावडर आहे ती आपण ह्याच्यामध्ये सगळी मिक्स करून घेत आहोत. आणि आता आपण वरून अजून टाकणार आहोत दोन चमचे हिंग, म्हणजे जवळजवळ सहा चमचे मी हिंग टाकलेले आहेत. एकदम मोठे चमचे नाही आहेत, मीडियममध्ये चमचे घेतलेले आहेत. आता व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पहा इथे जे मावशी आहेत त्या आपल्या व्यवस्थित अशा मिक्स करताना दिसत आहेत, कारण की मसाला आहे मिरचीचा आहे तो उडू शकतो, त्यामुळे हळूहळू करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हलगर्जीपणा करायचा नाही, कारण डोळ्यात गेलं तर त्रास होऊ शकतो. त्यामुळे एक एक साईडला घेऊन तुम्ही अशा प्रकारे मिक्स सगळं करून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक दहा किलोचा डबा असा घेतलेला आहे घट्ट झाकणाचा, त्यामध्ये अशा प्रकारचे दहा किलोची पिशव्या आणलेल्या आहेत, दोन घेतलेल्या आहेत. एक मिरचीचा ज्याला मसाला आला होता ती एक आणि ही एक. तर आपण ह्यामध्ये अशा प्रकारे टाकून घेणार आहोत मिरचीची साठी पिशवी, म्हणजे मसाला भरून ठेवण्यासाठी डायरेक्टली डब्यात नाही भरणार आहोत, पिशवीमध्ये ठेवणार आहोत.
कारण गाठ मारून व्यवस्थित असं पॅक राहू शकतो. तुम्हाला जर का जमलं तर तुम्ही दोन दोन तीन तीन किलोच्या पिशव्यासुद्धा करून पॅकिंग करू शकता. नाहीतर डायरेक्टली जर मोठा डबा असेल तर तुम्ही मोठ्या डब्यामध्ये भरलात तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. जर एक एक दोन दोन किलोच्या पिशव्या भरल्या तर तुम्हाला टायमावरती एक एक पिशवी काढू शकता. पण मग असंही केलं तरी माझा मसाला मी तरी अशाच प्रकारे करते की एकदम डब्यामध्ये पॅक करून ठेवते आणि मग लागेल तितकं काढते. जर तुम्हाला तसं जमलं तर तसं करा किंवा असं जमलं तर असं करा. अशा पद्धतीने पहा आपण सगळं एकत्र राई पावडर आणि हिंग करून झालेलं आहोत. आत्ता आपण डब्यांमध्ये भरून घेणार आहोत. आपण आता ही एक पिशवी आहे ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे पूर्ण. हे अशा पद्धतीने पूर्ण दाबून दाबून हा मसाला भरून ठेवायचा आहे, कारण की हा दहा किलोचाच डबा आहे आणि दहा किलो जवळजवळ मसाला म्हणजे नऊ किलो आहे, त्यामुळे तो दाबून दाबून भरलेला आहे. आपण इथे काश्मीरी मिरची चार किलो घेतल्यामुळे आणि क्वालिटी चांगल्या पद्धतीच्या मिरच्यांचं घेतल्यामुळे रंग एकदम लाल लाल, जसं आपण लाल मिरची रंगाची जी असते तशा प्रकारे काश्मीरी मिरचीचा जसं रंग येतो लाल लाल भडक, तशा प्रकारचा रंग सुद्धा आलेला आहे आणि कालवण भाजी करून पाहिल्यानंतर तिखट सुद्धा व्यवस्थित झालेला आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, म्हणजे तुम्हालाही प्रमाण सर मिळालेलं आहे. तुम्हाला प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही नक्की हा व्हिडिओ पाहिला पहा आणि त्याच्यामध्ये जे दिलेलं आहे तितक्या प्रमाणातच तुम्ही मिरची वगैरे गरम मसाला घ्या, म्हणजे तुमचा मसालाही छान होईल आणि रंगसुद्धा खूप सुंदर येईल. आता इथे पूर्ण भरून झालेला आहे आणि ह्या पिशव्या ज्या आहेत त्या मोठ्या घेतलेल्या आहेत आकाराने, कारण की मसाल्याच्या थोड्या आकाराने मोठ्या घ्यायच्या जेणेकरून आपल्याला गाठ बांधता येईल व्यवस्थित. अशा प्रकारे आता आतल्या पिशवीला व्यवस्थित गाठ बांधून घ्यायची आहे. आता ही जी वरची दुसरी पिशवी होती त्याला सुद्धा व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल याच्याने कोणत्याही प्रकारची हवा या मसाल्याला लागणार नाही. आणि झाकणाला सुद्धा आपण पेपर घ्यायचा आहे आणि झाकणाला पेपर पेपर लावून ते घट्ट झाकण करून घ्यायचं आहे. एकदम घेतानाच डबा घट्ट झाकणाचाच घ्यायचा आहे, पण थोडंसं त्याच्यात हवा जाऊच नाही म्हणून तेवढी काळजी घ्यायला हवी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? तुम्हाला मसाल्याचे प्रमाण वगैरे दिलेले आहे, तुम्हाला मसाल्याचा रंग वगैरे जसं करतात तुमच्याकडे सुद्धा असंच करतात का? करत असाल तर प्लीज कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने मसाल्याची जी रेसिपी आहे ती तुम्ही पाहिली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
आता इथे तुम्ही म्हणाल की एवढं मसाला फुकट जातोय का, तर नाही, हा मसाला फुकट जाणार नाहीये. हेच आपण मसाले जेव्हा ह्याच्यामध्ये आपण धना घेतो त्याचंच राहिलेले आहे, त्यामुळे आपण धणेपूड टाकतो कुठल्याही भाजीत मच्छीत, ते टाकण्याच्या ऐवजी हेच जर टाकलं ना तर रंगसुद्धा तरीसुद्धा आणि चवसुद्धा खूप छान येते, कारण ह्याच्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण जास्त आहे, धने पावडरसुद्धा आहे, त्यामुळे हा मसाला तुम्ही सुद्धा टाकून देऊ नका. ह्याचा वापर आपल्या भाजीमध्ये, कालवणामध्ये, मच्छीमध्ये तुम्ही सहजरित्या करू शकता. आपण एकदा थोडंसं चाळून घेणार आहोत, जितकं बारीक निघेल ते बाजूला ठेवणार, जाड आहे ते वेगळं ठेवणार आहोत. आता हा जो इतका तिथे चाळून झालेला आहे तो वेगळा ठेवला आणि हा बाजूला ठेवला आहे. ह्याचा वापर तुम्ही अशा पद्धतीने सर्व भाजीमध्ये, मच्छीमध्ये करू शकता. कुठल्याही प्रकारचे एकही कण न फुकट घालवता आपण हे मसाला चालवलं जरी तरी त्यातलं जे निघालंय ते तुम्ही नक्की अशा प्रकारे वापर करा की त्याच्यामध्ये किती धण्याची पावडर असते, पूड असते, गरम मसाले असतात, त्यामुळे तो वापर आपण जसं भाजीला गरम मसाले टाकतो किंवा धणा पावडर टाकतो त्याचा वापर करतो, त्याप्रमाणे ह्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणींना सुद्धा मसाला घरच्या घरी व साध्या सोप्या पद्धतीने कसे करावे, मिरची कशा पद्धतीची घ्यावी, कोणत्या प्रकारची घ्यावी व किती प्रमाणासह घ्यावी, सर्व ह्या व्हिडिओमध्ये पाहायला त्यांना पण मिळणार नाही, ते सुद्धा ह्यातून शिकणार आहेत काहीतरी. तर नक्की तुम्ही करा सबस्क्राईब चॅनलला आणि साईडची बेल आयकॉन नक्की दाबा. चला अशाच एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.